नमस्कार. आज झालेली जी परिसर अभ्यासाचे आपण पेपर बघत आहोत, त्यामध्ये TET 1 23 तारखेला जे पेपर झाले याचे उत्तर काय असू शकतील आपण बघूया. तर याचे अगदी अचूक उत्तरे आपण अगदी थोड्या वेळात बघूया. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर साहजिकच अजिंठा लेणी ही छत्रपती संभाजीनगर, पर्याय क्रमांक 2 याचे काय असेल उत्तर असेल. त्यानंतर खालीलपैकी अदृश्य व्यापार करणारे व्यक्ती कोण? आता अदृश्य व्यापार म्हणजे तो प्रायमरी सेक्टर, सेकंडरी सेक्टर आणि टर्सरी सेक्टर असं आपण बघतो. तर याच्यामध्ये डॉक्टर हा जो आहे हे सेवा क्षेत्रामध्ये असतात आणि सेवा क्षेत्र हे अदृश्य व्यापारामध्ये येते, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचे काय असेल उत्तर असेल. त्यानंतर ध्रुवाकडे बाष्पीभवनाचा वेग रिकामी जागा असतो, तो कमी जास्त असतो, सौम्य कमी असतो, मध्यम कमी असतो की कमी कमी असतो. आता जेव्हा आपण ध्रुवाकडे जातो तेव्हा बाष्पीभवनाचा वेग हा काय होईल, कमी कमी होत जाईल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला काय असेल बरोबर उत्तर असेल. त्यानंतर पुढला प्रश्न इथे दिलेला आहे की थंड प्रदेशातील हिम ही रिकामी जागा असते. आता इथं थंड प्रदेशातील हिम असा विचारलेला आहे, तर त्याच्या बरोबर उत्तर काय अपारदर्शक हा त्याच्या काय असेल बरोबर उत्तर असेल. म्हणजे आता लक्ष द्यायचं की ही आपण जी प्रश्नपत्रिका बघत आहोत ही प्रश्नपत्रिका सेट डी आहे. तुमचा सेट ए असू शकतो, बी असू शकतो किंवा सी असू शकतो. समजा तुमचा सेट ए बी सी असेल तर प्रश्न फक्त त्यांचा क्रमांक वेगवेगळा असेल, बाकी प्रत्येक सेटमध्ये जे प्रश्न दिलेले आहेत ते सारखेच असतात. आता पुढला प्रश्न इथं दिलेला आहे आमच्या सेट डी वाल्यांच्या म्हटलं तर प्रश्न क्रमांक 125, खालील पर्यायापैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर पश्चिम वाहिनी नदी लुनी आहे का, सोन आहे का, तुंगभद्रा आणि गोमती? तर 2, 3 आणि 4 म्हणजे सोन, तुंगभद्रा आणि गोमती हे पूर्व वाहिनी आहेत, पण लुनी मात्र कच्छच्या भागामध्ये जी वाहते ती पश्चिम वाहिनी नदी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 याचा उत्तर असेल. त्यानंतर इस्रो कशाचे संक्षिप्त रूप आहे? तर अतिशय सोपा प्रश्न आलेला होता, आम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये कितीदा शिकवलेला आहे, Indian space research organisation, पर्याय क्रमांक 1 याचा उत्तर होईल. त्यानंतर खालील पर्यायापैकी मृदेची सुपीकता कशामुळे कमी होते? जे आपण मृदेची जी काही सुपीक उपजाऊपणा आहे ते कशामुळे कमी होते असा प्रश्न विचारला होता. तर जेव्हा मृदेचा जो सामू असतो म्हणजे pH value 8पेक्षा जास्त असेल तर त्याला तेव्हा काय होते ते त्याची सुपीकता कमी होते, म्हणजे पर्याय क्रमांक 3. तुमचे किती उत्तर बरोबर आहेत ते मला कमेंट्स करून नक्की सांगायचे, जेणेकरून तुम्हाला जे चांगले गुण मिळत असतील तर आम्हाला निश्चितच काय होईल, आनंद होईल. आणि समजा काही कारणाने समजा कमी गुण मिळत असतील तर आम्ही तसेसुद्धा जी पुढली जी परीक्षा आहे प्रयत्न करूया. अग्निबाणाचे प्रक्षेपण कार्य रिकामी जागाच्या नियमांशी संबंधित असते. तर याच्यामध्ये अग्निबाणाचे प्रक्षेपण कार्य हे न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम आहे. आता प्रिन्सिप या नावाचे जे काही पुस्तक आहे न्यूटनचे, याच्यामध्ये सर्वचे सर्व नियम त्यांनी दिलेले आहेत. तर न्यूटनच्या गतिविषयक तिसरा नियम हा याच्या बरोबर उत्तर असेल. त्यानंतर आईस्क्रीम तयार करताना व ते थंड ठेवण्यासाठी कशाचा उपयोग होतो? आता कशाचा उपयोग होतो असं दिलेलं आहे, तर द्रवरूप नायट्रोजन हा त्याचे काय असेल, बरोबर उत्तर असेल. त्यापैकी रक्तातील अविद्राव्य स्थायू वेगळे करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? तर अविद्राव्य असं म्हटलेलं आहे. आता अविद्राव्य म्हणजे असं आलं तर काय होईल, सेंट्रीफ्युगल फोर्स होईल आणि सेंट्रीफ्युगल फोर्सला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, अपकेंद्री पद्धत म्हणतो. म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचा काय असेल, बरोबर उत्तर असेल. सेट डी आहे तुमच्या, ABC असेल तर काय करतील, प्रश्न फक्त वेगवेगळ्या ठिकाणी असतो, म्हणूनच आपण काय करतो, प्रश्नसुद्धा वाचतो. हिमालयातील नद्यांना उन्हाळ्यात पूर येण्याची क्रिया कोणत्या बदलामुळे घडते? आता हिमालयातील नद्यांना उन्हाळ्यामध्ये पूर येतो कारण की बर्फ काय असते, वितळते. आता ही जी काही क्रिया आहे याला आपण कोणती क्रिया म्हणतो, कोणत्या कोणत्या बदलामुळे होतात, तर विलयन बदल. पर्याय क्रमांक 1 याच्या काय असेल, बरोबर उत्तर असेल. त्यानंतर पुढलं दिलेलं आहे की संभाव्य प्रकार आणि हाड यांच्या जोड्या दिलेल्या आहेत. ठीक आहे, त्यातील अयोग्य जोडी कोणती म्हणते, तर उखडीचा सांधा हा कोपरा असा कधीच होत नाही, म्हणजे आणि अयोग्यच म्हटलं आहे तर पर्याय क्रमांक 1 त्याच्या काय होईल, उत्तर होईल. त्यानंतर पुढे दिले आहे की जी काही डॉट ही उपचाराची पद्धती कोणत्या आजारासाठी वापरली जाते? तर डॉट ही उपचाराची पद्धती कोणत्या आजारासाठी वापरली जाते, तर क्षयरोगासाठी ती वापरली जाते. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला काय असेल, उत्तर असेल. कारण की आपण सर्व काही काय केलेलं तर प्रश्नपत्रिका सोडवून आलेलो आहोत. आता तो कसा आला काय आला हे जास्त सांगायची काही गरज नाही. खालील बांधकाम साहित्य व त्यांचे मूळ स्रोत दिले आहेत, त्यातील विसंगत जोडी ओळखा. याच्यामध्ये विसंगत जोडी म्हटलेलं आहे. तर बघा, वाळूपासून काच तयार होते हे बरोबर आहे, मातीपासून विटा करतो हेही बरोबर आहे, चुनखडीपासून सिमेंट मिळते हेही बरोबर आहे, पण कास्यापासून मात्र लोखंड तयार होत नाही. चुकीची जोडी पर्याय क्रमांक 3 होईल. त्यानंतर जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना रिकामी जागा म्हणतात. काय म्हणतात, तर याचे जे बरोबर उत्तर आहे त्याला रुची कलिका असं म्हणतील. पर्याय क्रमांक 2 याचं काय असेल, उत्तर असेल. त्यानंतर पुढला प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी आणि त्यांची जबाबदारी यांची अयोग्य जोडी कोणती? अयोग्य जोडी तर पायदळाचे अधिकारी नूरबेग होते, बरोबर आहे, त्यानंतर शिवाजी महाराजांच्या काळात, ठीक आहे. त्यानंतर आरमार दलातील अधिकारी मोहम्मद कुली खान होते, हे सुद्धा काय आहे, बरोबर आहे. त्यानंतर हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे अरे पण आरमार दलातील अधिकारी हे मोहम्मद कुली खान, तर त्यांना जबाबदारी दिली नव्हती, वाटल्यास ते त्यांचे विश्वासपात्र होते, पण त्यांना आरमारातील किंवा आरमार दलातील अधिकारी ही जबाबदारी दिली होती. तर दुसरा तर चुकला आहे, म्हणजे आणि चुकला अयोग्यच पाहिजे होतं, म्हणजे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर रियासतदार गोस सरदेसाई यांनी स्थिरबुद्धी या विशेषणाचा वापर कोणाच्या संदर्भाने केलेला आहे? त्यांनी जे काही स्थिर बुद्धीमध्ये जे काही विशेषण दिलं आहे गोस सरदेसाई यांनी कोणाविषयी दिलेलं आहे? तर त्याचे जे उत्तर येईल ते महाराणी ताराबाई, पर्याय क्रमांक 3 हे असेल. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया की रामायण रामानंद सागरांनी लिहिलं आहे. ठीक आहे, रामायण हे रामानंद सागरांनी लिहिलं आहे. तर भारत एक खोज हे कुणी लिहिलेलं आहे? तर त्याचं जे उत्तर आहे हा श्याम बेनेगल हा त्याच्या काय असेल, बरोबर उत्तर असेल. त्यानंतर पुढला प्रश्न दिलेला आहे की भारतात हैदराबाद संस्थानाच्या विलिनीकरणास विरोध करणारी संघटना, म्हणजे हैदराबाद हे संस्थान भारतामध्ये विरोध काय विलय होऊ नये किंवा विलीन होऊ नये म्हणून विरोध करणारी संस्था रझाकार ही संस्था होती. ठीक आहे. त्यानंतर 1991 या वर्षातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील महत्त्वाच्या घडामोडी खालीलपैकी कोणत्या कोणत्या काय दिलेलं आहे, कोणत्या असं दिलेलं आहे. तर 1991 दिलं तर आर्थिक उदारीकरणास सुरुवात झाला, ज्याला आपण लिबरलायझेशन म्हणतो, तेही बरोबर आहे. त्यानंतर सोव्हिएत युनियनचे विघटन झाले, ते सुद्धा बरोबर आहे. रशियापासून वेगवेगळे दोष काय झाले, वेगळे झाले. आणि जगातील शीतयुद्धास सुरुवात झाली, हे मात्र 1991ला झालं नाही. म्हणजे कोणत्या महत्त्वाच्या घडामोडी कोणत्या, तर अ आणि ब आहे आणि अ आणि ब कुठं आहे, पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलेला आहे. म्हणजे त्याचा पर्याय क्रमांक 1 हाच काय असेल, उत्तर असेल. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया की ही जी प्रश्नपत्रिका आहे सेट डी आहे, आपण पुन्हा पुन्हा सांगत आहोत कारण की जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड हा प्रामुख्याने कोणाच्या कारभाराचा काळ मानला जातो? तर कोणाच्या कारभाराचा काळ, इथं काय म्हटलं आहे, आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड हा निश्चितच संस्थानिक आणि ब्रिटिश हा त्याचा काय होईल, उत्तर होईल, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यार्थ्यांसाठी कोणते मासिक तयार करते? तर कोणते मासिक तयार करते, तर किशोर नावाचे मासिक तयार करतो, पर्याय क्रमांक 1 त्याचे उत्तर होईल. त्यानंतर स्वातंत्र्य संग्रामातील काकोरी कट खालीलपैकी, आता काकोरी कट है ना, काकोरी कट कशासाठी झाला होता, तर लूटमारीसाठी झाला होता. तर रेल्वेतून नेल्या जाणाऱ्या सरकारी खजिन्याची लूट, पर्याय क्रमांक 2 हा त्याचा काय असेल, बरोबर उत्तर असेल. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया की संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात मावळा या टोपण नावाने वर्तमानपत्रात व्यंगचित्र कोणी काढले? मावळा संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात तर बाळासाहेब ठाकरे, पर्याय क्रमांक 4 हा त्याच्या काय असेल, बरोबर उत्तर असेल. त्यानंतर राज्यसभा हे रिकामी जागा सभागृह नाही तर वरिष्ठ सभागृह नाही, हा त्याचा पर्याय क्रमांक 1 बरोबर उत्तर असेल. खालील पर्यायापैकी राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाही? तर राष्ट्रपती कधीही उपराष्ट्रपतीची नेमणूक करत नाही, हा त्याच्या काय असेल? बरोबर उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढला प्रश्न दिला आहे की खालील पर्यायापैकी अयोग्य विधान कोणते? अयोग्य जे विधान आहे ते शोधून काढायचे आहे. याचं अयोग्य विधान यायला पाहिजे होता की ग्रामसेवकाची नेमणूक गट विकास अधिकारी करतात, असं होत नाही, म्हणून हा काय अयोग्य विधान आहे, पर्याय क्रमांक 3. पुढला आपण प्रश्न बघूया. पुढला प्रश्न इथे दिलेला आहे की सूर्यास्तानंतर वाहणारे वारे कोणते? सूर्यास्तानंतर विचारलेलं आहे, तर जे काही सूर्यास्तानंतर जे वारे वाहतात त्यांना आपण पर्वतीय वारे असे म्हणतो. पर्याय क्रमांक 3 त्याच्या काय असेल? बरोबर उत्तर असेल. त्यानंतर कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची क्रिया मंदावते? बाष्पीभवनाची क्रिया मंदावण्याचा जो काही हवामान आहे तो कसा असायला पाहिजे? तर दमट हवामान, पर्याय क्रमांक 3 त्याच्या बरोबर होतील. त्यानंतर इयत्ता 5वीच्या वर्गातील विद्यार्थी व शिक्षक अलिबाग येथे अभ्यासपूरक कामासाठी गेले, तर त्यांनी कोणत्या अध्यापन पद्धती, आता अलिबाग वगैरेला विद्यार्थी आणि शिक्षक गेले म्हणजे सहल पद्धती, पर्याय क्रमांक 1 त्याचे उत्तर येईल. तुम्हाला किती मार्क्स येत आहेत तुम्ही मला अवश्य सांगा. इथंच थांबतो. नमस्कार.